पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज सकाळी सकाळी ब्लॉगला सुरुवात केली आहे. सकाळी सकाळी आईनं नाश्त्यासाठी गरमागरम उपीट केले, बघू शकताय तुम्ही. मस्त खमंग उपीट केलेलं आहे. तुम्ही पण या माझ्याबरोबर नाश्ता करायला. तर चला तर मी गरमागरम उपीट खाऊन घेते. अन्वीनं आणि आईनं पण खाल्लेलं आहे. तर तुम्ही पण या माझ्याबरोबर उपीट खायला. चला मी खाऊन घेते, नंतर तुम्हाला भेटते.
काय करते अन्वी? उशी बरोबर खेळती. आणि बघा इथं उशी बरोबर खेळायला लागली.
मी बचते.
गुड गर्ल आहेस का तू? बघ की इकडे मग. शान गो माझं गुंडू, गुंडू शान आहे माझं. शान आहेस ना? इकडे बघ. Good girl. आणि माझ्यासाठी म्हणजे सगळ्यांसाठीच खारी आणलेली आहे, बघू शकता इथं तुम्ही. खारी, आंबे आणि कुरकुरे असे सामान आणलेलं आहे एवढं.
देवगड हापूस आंबे आणलेले आहेत. हे मला 350 रुपये डझन मिळालेले आहेत.
बघा मी.
आता आंब्याचा रेट उतरला आहे बऱ्यापैकी.
दाखव इकडं. हां.
आजचं जेवण बघू शकताय, आमरस, चपाती आणि पीठ फिरवून केलेली डबूची भाजी असं जेवण आहे. सोबत आज तयार केलेलं ताजं ताजं ताक आहे, लोणीसुद्धा आहे आणि कुकरमध्ये भातसुद्धा आहे, बघू शकताय तुम्ही. आमची आई जेवायला लागली. आमचं दोघींचं जेवण झालेलं आहे, माझं आणि अन्वीचं. बघू शकताय हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळचा व्हिडिओ आहे. घरात गहू आणि ज्वारी आणलेली आहेत, आमच्या दुकानदारांना दिलेली आहेत गहू आणि ज्वारी. त्याला आई बोरिक पावडर लावून डब्यात भरत आहे, बघू शकताय तुम्ही. आम्ही वर्षभराचे एकदमच गहू घेतो, त्यामुळे आई त्या गव्हाला औषध लावून ठेवत आहे, म्हणजे कटकट नाही होत आणि किडे पण लागत नाहीत, म्हणून बोरिक पावडर लावून ठेवत आहे. बघू शकता इथं हे बन्सी गहू आहेत, तर आई त्याला औषध लावून ठेवत आहे, बघू शकताय तुम्ही इथं. आणि ज्वारी पण घेतलेली आहे, ते खराब होऊ नये, त्याला कीड लागू नये म्हणून बोरिक पावडर लावून ठेवत आहे आई.
इथं अन्वी आईला मागत आहे पातेलं मदत करण्यासाठी, तर आई तिला पातेलं देत नाही. बघू शकताय, आई म्हणते खाली सांडतेस तू म्हणून तुला देत नाही. तर असं करून आई भरते स्वतः. बघू शकता इथं अन्वी आईला बोरिक पावडर लावायला मदत करते. तसं तर ती खेळते गव्हात मदत केल्याचं नाटक करून.
सगळं काढ बाहेर ते पोत्यातलं. गहू सगळं.
बघू शकता इथं गव्हात खेळते अन्वी.
ते काढ की गहू तू पोत्यातलं बाहेर. पोत्यातलं बाहेर काढल्यावर.
एक डबा पूर्णपणे भरलेला आहे गव्हाचा. आता दुसरं गहू काढलेलं, दुसरे पिशवी काढलेली आहे. बघू शकता दुसरं पोतं काढलेलं आहे गव्हाचं. हे पण गहू औषध लावून आई भरून ठेवत आहे आणि अन्वी तिला मदत करत आहे. मदत म्हणजे ती गव्हात खेळतीच आहे एक प्रकारे. तर बघू शकताय कशी गहू पसरून बसल्या दोघीजणी. बघू शकताय तुम्ही, दोघीजणी गहू पसरून बसल्यात आणि औषध लावत बसल्यात. आणि तू आईला मदत करती बघा अन्वी कशी.
आणि मी करते मदत.
हां, किती नको म्हटलं तरी अन्वी मदत करायला आलीच आहे आईला. शेवटी शेवटी रडली ती, म्हटलं आईला शेवटी घे तिला मदत करायला. समोर TV चालू आहे, तसंच यांचं काम बघत आहे, चालू करायला लागलं त्या औषध लावायचं TV बघत बघत. बघू शकता इथं TVचा आवाज असेल तुम्हाला येत असेल मधी मधी तुम्हाला. घरोघरी मातीच्या चुली ही सिरियल लागलेली आहे. ती सिरियल बघत बघतच त्यांनी गहू ओतलेले आहेत डब्यात. फायनली दोन्ही डबे भरले. अन्वी आमची कणीस खाती बघा. मी घेतलेली आहे आमरस आणि चपाती. आज आमरस केलेला आहे. हाय. बर, एक तरी खा.
आणि मग ते दुसरं दे, ओके?
हां हां, बसून खा.
तुला नाही जेवणार मी.
बसून खा. आमची अन्वी कसे पोत्यावर बसून कणीस खाती बघा.
हळूहळू खाते.
जोंधळ्याच्या पोत्यावर बसून कणीस खायला लागली. चावून चावून खा. अन्वी आंबा खाते बघा कणीस खाल्ल्यानंतर थोड्या वेळानं. बघू शकता अन्वीच्या हातात आंबा निसटलेला आहे. चुकून चुकून आंबा खाते अन्वी.
दाखव.
थांब. आंबा खाती आहे. आंबा कसा आहे? कसा आहे आंबा?
छान.
इकडे बघून सांग.
छान.
अन्वी आंबा खाती बघा.
तर अन्वीला निवांत आंबा खाऊ दे. बाहेर तर पाऊस पडत आहे सकाळपासूनच. तुमच्याकडे पाऊस पडते की नाही ते नक्की सांगा कमेंट करून मला. तर आजचा छोटासा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे मी अपलोड केलेली व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील.